नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेट आणि सातारागॅझेट हे शब्द वारंवार ऐकायला मिळत आहेत. तर नेमका आरक्षणाचा आणि हैदराबाद गॅझेटचा आणि सातारा गॅझेटचा काय संबंध आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत की हैदराबाद गॅझेट म्हणजे नेमकं काय आणि आरक्षणाशी त्याचा संबंध काय आहे. तर भारत स्वतंत्र होण्यापूर्वी संस्थानं होती आपल्या देशामध्ये आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर हे जवळपास सर्वच्या सर्व संस्थानं स्वतंत्र भारतामध्ये विलीन झाले. परंतु काही राजे, काही संस्थांचे राजे अडून बसले होते की आम्हाला भारतामध्ये विलीन व्हायचं नाही, पाकिस्तानामध्ये जायचं आहे. त्यापैकीच आपलं हैदराबाद संस्थान होतं एक. हैदराबाद संस्थानचा राजा जो होता तो निजाम होता आणि जनता हिंदू होती बहुतांश. तर तो निजाम जो राजा होता तो अडून बसला होता की मला भारतामध्ये विलीन व्हायचं नाही आणि त्याचं जे शासन होतं ते जवळपास कर्नाटकातला काही भाग, आंध्र तेलंगणातला काही भाग आणि मराठवाडा यांच्यावरती याचं शासन होतं. आता हे हैदराबाद संस्थानच होतं संपूर्ण, जो भाग कर्नाटकामध्ये, आंध्र तेलंगणामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आलेला आहे हा पूर्ण हैदराबाद संस्थानचा भाग होता आणि याच्यावरती तो निजाम राज्य करायचा. मग निजामाकडे त्याचे जे अधिकृत दस्तऐवज असतात त्याच्यामध्ये माहिती असायची, भौगोलिक, त्यानंतर शेतीविषयक, शेतकऱ्यांची अशी वेगवेगळी माहिती त्यामध्ये असायची. त्यालाच माहिती पुस्तिका असे म्हणतात. गॅजेट शब्दाचा अर्थ शब्दशः जर पाहायचं झालं तर गॅजेट म्हणजेच दस्तऐवज किंवा माहिती पुस्तिका किंवा त्या निजाम सरकारचं अधिकृत कायदेशीर असा दस्तऐवज, परिपत्रक, राजपत्रक, ज्याच्यामध्ये मराठवाड्यातील किंवा हैदराबाद संस्थानातील सर्व शेतकऱ्यांची शेतीविषयक, भौगोलिक वगैरे सर्व माहिती आहे, असा दस्तऐवज म्हणजेच गॅजेट आहे. आता हे हैदराबाद त्या निजाम सरकारचं दस्तऐवज म्हणजे हैदराबाद गॅझेट. तर त्याला हैदराबाद गॅझेट नाव का आहे, तर पूर्वी मराठवाडा किंवा कर्नाटक असं नाव असण्याऐवजी ते हैदराबाद संस्थान असं नाव होतं आणि त्या सरकारचा तो दस्तऐवज, माहिती पुस्तिका, राजपत्रक, त्याचं नाव गॅजेट, म्हणून हैदराबाद गॅझेट असं नाव आता आलेलं आहे. मग हैदराबाद गॅझेटचा आणि मराठवाड्यातील मराठा समाजातील आरक्षणाचा संबंध काय आहे, तर मराठवाडा हा भाग नव्हताच, तर हा मराठवाडा पूर्णपणे जो भाग होता तो हैदराबाद संस्थानला जोडलेला होता. हैदराबाद संस्थानचा जो राजा होता निजाम, त्याचं शासन मराठवाड्यावरती होतं, म्हणूनच तर तो राजा अडून बसलेला होता. त्याच्यामुळेच भारत स्वतंत्र झाला तरी 15 ऑगस्टला आपला मराठवाडा स्वतंत्र झालाच नव्हता. मराठवाडा पुढे 17 सप्टेंबरला स्वतंत्र झाला, ते त्याच्यामुळेच तो राजा अडून बसलेला होता. म्हणून आता याच्यावरती डिटेल पुन्हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आपण घेऊयाच, परंतु गॅजेट संदर्भात आपल्याला जर डिटेल पाहायचं असेल तर मग हा तो जो निजाम होता त्याने एका सर्वेक्षणातून असं निदर्शनास आलं की येथील मराठा समाजाचा प्रशासकीय सेवेमध्ये, नोकऱ्यांमध्ये फारसं काही सहभाग दिसत नाही. मग त्याचं कारण काय असेल, तर यांना आरक्षण नाही. मग मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंद केलेली त्यामध्ये होती की जेणेकरून त्यांना आरक्षणाचा फायदा होईल. तर मराठवाड्यातील सर्व मराठा समाज, कारण की मराठवाड्याचा संपूर्ण भागच हैदराबाद संस्थानला असल्यामुळे मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाशी तो कुणबी शब्द निगडीत आहे आणि तो लागू करता येतो, असा संबंध हैदराबाद गॅझेटचा आहे. आता काही जणांचं म्हणणं येतं की निजामकालीनच शब्द आहे कुणबी, म्हणून जरांगे पाटलांना फक्त निजामांचाच आवडतो शब्द, पण त्यांना मराठा शब्द वगैरे आवडत नाही. तर हा प्रश्न काही नाही. कुणबी हा शब्द कण म्हणजे माती आणि बी बी ही मातीत टाकून मशागत करणारा म्हणजे कुणबी हा अर्थ त्याच्यामधून निघतो. मग जगद्गुरू तुकोबारायांनी पण कुणबी शब्दाचा उल्लेख केलेलाच आहे, असं नाही की निजामांनीच कुणबी शब्दाचा उल्लेख केलेला आहे. जगद्गुरू तुकोबाराय सुद्धा सांगतात की कुणबियाचे वंशी जन्म, कुणबियाचे कुळी जन्म माझा झाला, बरं झालं कुणबियाच्या वंशी जन्मलो, नाहीतरी दंभे मेलो असतो. बरं झालं मी कुणबी यांच्या वंशी जन्मलो. म्हणजे एक ना अनेक ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांनी सुद्धा कुणबी शब्दाचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे कुणबी शब्द शेतीशी निगडीत शेतामध्ये काम करणारा हा तर आहेच, पण तो शेतामध्ये काम करत असूनही प्रशासकीय सेवेमध्ये फायदा होत नव्हता किंवा प्रशासकीय सेवेमध्ये सहभाग जास्त दिसत नव्हता मराठा समाजाचा, म्हणून निजाम सरकारने आरक्षण देण्यासाठी त्यांना त्यांच्या दस्तऐवजामध्ये मराठा हेच कुणबी आहेत हे सिद्ध होतं आणि हे त्यांनी नोंद केलेली आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅजेटचा फायदा सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी होतो. आता हा मराठवाड्यातला प्रश्न हैदराबाद गॅजेटनुसार सुटतो, म्हणजे हैदराबाद संस्थांचं दस्तऐवजमध्ये संपूर्ण मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांचा प्रश्न सुटतो मराठा समाजाचा. पण राहिला प्रश्न पश्चिम महाराष्ट्राचा, तर मग ते सातारागॅझेट जो आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं, तर पश्चिम महाराष्ट्रातला काही अंशी भाग हा सातारा गॅजेटमुळे सुद्धा सुटतो. ज्या प्रकारे हैदराबाद संस्थान तशाच प्रकारचं तिकडे सातारा संस्थान, मग ते सातारा संस्थानचा दस्तऐवज माहिती पुस्तिका त्याच्यामध्ये तिकडच्या भागातल्या सातारा जिल्ह्यातील सर्व नोंदी त्या ठिकाणी सापडतात. त्यानंतर भौगोलिक माहिती, प्रशासकीय माहिती वगैरे, तो प्रशासकीय दस्तऐवज ते राजपत्रक आहे सातारा संस्थानचं, मग सातारा गॅजेटमध्ये ते सगळं सापडतं. या प्रकारे अनेक प्रकारचे गॅजेट आहे, औंध गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे. मग त्यांच्या त्यांच्या गॅजेटनुसार त्या त्या परिपत्रकानुसार वेगवेगळ्या नोंदी त्या त्या परिसरातल्या त्या ठिकाणी सापडतात. अशा प्रकारे आपल्याला हैदराबाद गॅझेट आणि सातारागॅझेट आहे यामध्ये आरक्षणाचा संबंध आपल्याला काय सहसंबंध आहे तो सापडतो. आणि म्हणून हा शब्द जरांगे पाटलांकडून आणि शासनाकडून आपल्याला वारंवार ऐकायला मिळतो की हैदराबाद गॅझेट आणि सातारागॅझेट, हैदराबाद गॅझेट, सातारागॅझेट हेच आहे की त्या संस्थांशी जोडलेले जे काही जिल्हे, जे काही गावं होते ती माहिती मिळवण्यासाठी आपल्याला वारंवार हैदराबाद गॅजेटचा उपयोग होतो. अशा प्रकारची ही माहिती आहे. अशा प्रकारचे निजाम काळामध्ये दस्तऐवज असायचे आणि अलीकडे शासनाची जी डिजिटल सगळी माहिती आपल्याला पुरवली जाते अशी माहिती डिजिटल पूर्वी काही नव्हती, ती सगळी लेखित स्वरूपात असायची, लेखित स्वरूपात दस्तऐवज असायचा. त्याच संपूर्ण भागातील तो प्रशासकीय राजपत्रक किंवा प्रशासकीय दस्तऐवज असायचा, त्यालाच गॅजेट असं म्हटलं जायचं. जय हिंद, जय भारत.